ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, मी कविता नेहरे आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Annapurna by Kavita Nehare YouTube चॅनलवर. ते आज आपण बनवणार आहोत एकदम देहाती पौष्टिक आणि पारंपरिक मुळ्याच्या पानाची खमंग गावठी पालेभाजी. हिवाळ्यात मिळणारी ही भाजी म्हणजे एकदम रसाळ पालेभाजीचा राजाच. ह्या भाजीचे बेनिफिट्स आहे रक्तशुद्धीकरण, ब्लड प्युरिफिकेशन होतं, पोट साफ ठेवते, वजन कमी करायला मदत करते, हाडे मजबूत आणि स्किन स्किन ग्लो करते. छान असे पानं मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्याला असे छान असं बारीक कट करायचं, छान अशी कट करून घ्यायची. मुळ्यांच्या पानाचा नॅचरल फायबर पचनतंत्र व्यवस्थित ठेवते. ही पालेभाजी ब्लड शुगर स्टेबल ठेवते, डायबेटिक्स व्यक्तींसाठीही उत्तम आहे. यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के भरपूर आहे, ते हाडं मजबूत करतात. म्हणून नक्की हिवाळ्यात भाजी ट्राय करा. ही डिटॉक्स ग्रीन त्वचेला उजळपणा देतात, पिंपल्सही कमी करतात. याचे छोटे छोटे मुळेही छान असे कट करून घ्यायचे. यात आयर्नचंही प्रमाण खूप असतं, त्यामुळे हिमोग्लोबिन नैसर्गिकरित्या वाढतं. हे छान असं आपलं कट करून झालं आहे. यासाठी लागणारे साहित्य, छान अशी आपली चिरून घेतलेली भाजी स्वच्छ धुवून घेतली होती अगोदर मी. सामग्री अगदी कमी लागते. चिरलेली मुळ्याची पानं, लसूण, चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या आणि दहा दहा ते पंधरा मिनटं ही डाळ मी भिजवून ठेवली होती. डाळ जास्त भिजवायची नाही, नाहीतर ती कढईमध्ये चिटकते. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीसाठी. आता रेसिपीसाठी सर्वात प्रथम आपण मिरच्या टेचून घेऊया. तुम्ही ग्राइंड करू शकतात किंवा कट करूनही शकतात, पण टेचून घेतला त्याचा फ्लेवर वेगळाच येतो. लसूण ॲड करूया आणि छान असा टेचून घेऊया. चला सुरुवात करूया फोडणीसाठी. पॅन गरम करूयात, एक तेल ॲड करूया, एक ते दोन चमचे. मोहरी टाकूया, जिरं टाकूया आणि हळद चिमूटभर हिंग टाकूया. छान असं परतवूया आणि त्यात चिरलेला कांदा टाकून अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण इम्युनिटी वाढवतो, त्यामुळे हिवाळ्यात परफेक्ट कॉम्बिनेशन आहे या भाजी आणि लसूणचं.
कांदा सॉफ्ट होईपर्यंतच परतूया. त्यामध्ये चेचलेलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं मसाला टाकूया आणि छान असं परतून घेऊया. कांदा जास्त ब्राऊन करू नका, पालेभाजीचा हिरवा रंग कमी होतो, त्याच्यामुळे कांदा असा थोडासाच परतायचा. भिजवलेली डाळ ॲड करूया आणि छान असं परतून घेऊया. छान असं परतलं. आणि हो, ही भाजी एकदम हाय फ्लेमवरती नाही करायची. आता मी घालते फ्रेशली चॉप्ड मुळीचे पानं आणि मुळी आणि मुळ्याची पानं. बघा किती ताजे पानं आहेत. भाजी शिजताना एकदम देसी सुगंध येतो. डायजेस्टिव्ह सिस्टम मजबूत करते ही भाजी, डायबिटीजसाठी फायदेशीर आहे. छान असं परतून घ्यायची, हळू मिक्स करायची अलगद. ही भाजी high protein, high low digest, kids आणि एल्डरसाठी फ्रेंडली भाजी आहे. छान अशी परतून घ्यायची. आणि हो, मुळ्याची पानं शरीरातील रक्त स्वच्छ करतात आणि टॉक्सिक बाहेर काढतात. आणि हिवाळ्यात ही भाजी छान मिळते, तर नक्की तुम्ही सीजनल भाज्या ट्राय करा आणि आपल्या आहारामध्ये ठेवा. आणि हिवाळ्यात शरीराला उष्णता आणि इम्युनिटी दोन्ही देते. मुळ्याच्या पाण्यामध्ये सेलेनियम असतो, थायरॉइड फंक्शनला रेग्युलर हो करतो, तो रेग्युलेट होतो. ही भाजी कोलेस्ट्रॉल बिलकुल वाढवत नाही, हार्ट फ्रेंडली आहे. नॅचरल डाययुरेटिक असल्यामुळे पाणी, सूज, वॉटर रिटेन्शन कमी करते. व्हिटॅमिन ए भरपूर असल्यामुळे दृष्टी सुधारते. फॉलेट प्लस आयर्नमुळे केस गळणे किंवा कमी हेअर ग्रोथ सुधारते. ही मूगडाळ leafy green perfect energy combination छान लागतं. नक्की ट्राय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजी म्हणजे हिवाळ्यातील नॅचरल मल्टीव्हिटॅमिन्स आहे. दहा रुपयाच्या भाजीत लाख रुपयाचं आरोग्य आहे. कमी कॅलरीज पण जास्त पोषण. स्लिम राहायचं असेल तर नक्की खा. लहान मुले, मीठ ॲड करूया चवीप्रमाणे यामध्ये. आणि मग हो, मीठ नंतरच ॲड करायचं भाजी श्रिंक झाल्यानंतर, नाही तर बघा कढईभर भाजी होती आणि त्याच्यात तेव्हा मीठ टाकलं तर खारट होण्याची शक्यता असते नेहमी. म्हणून हिरव्या पालेभाज्या नेहमी श्रिंक झाल्या तेव्हाच मीठ टाकायचं. आणि परत एक छान वेळेस परतून घ्यायची.
ही भाजी तुम्ही पराठ्यामध्ये टाकू शकतात, थालीपीठमध्येही टाकू शकतात, छान लागते. आणि हो, मी तुम्हाला बोलली याचा जर तुम्हाला कडवटपणा तुरट लागत असेल त्याला दहा मिनटं मीठ लावून तुम्ही बाजूला ठेवू शकतात, त्याचा कडवटपणा जातो. आणि ही भाजी रोज खाल्ली तरी डायजेशन सिस्टम बिलकुल परफेक्ट राहते. आणि सीजनल याच्यामध्ये मी नक्की बोलते तुम्ही खा, छान लागते. आणि माई मी नेहमी तुम्हाला बोलते, जेवण बनवणे ही एक पोट भरण्याची गोष्ट नसून ती एक कला आहे आणि ही कला सगळ्यांनी जपावी म्हणून अगदी मी तुमच्या घरगुती रेसिपी घेऊन येते, घरगुती साहित्यात अवेलेबल असेल, इझिली कुणी ह्या स्टेप फॉलो करून जेवण बनवू शकतं. म्हणून ही कला जपा, घरचं खा आणि हेल्दी राहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कितीही करू शकतात. आणि हो, नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक, एक शेअर आणि एक कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, खूप प्रेरणा देते. आणि आम्हाला एक व्हिडिओ बनवण्याला खूप मेहनत लागते ॲक्च्युली, पण तुमच्यामुळे आम्हाला ती उत्साह येतो. म्हणून नक्की माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमेंट्स करा. आणि तुम्ही ही भाजी कशी बनवतात हे मला कमेंट्समध्ये सांगा, कुठल्या पद्धतीत बनवतात. नेक्स्ट टाईम मी ट्राय करेल ती बनवायची. आणि हो, तुम्ही कुठून बघतात तेही सांगा. ही अशी ग्रीन लिफी विथ मूगडाळ भाजी आपली तयार आहे. ही भाजी ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती, भातासोबत अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला याची टेस्ट कशी लागली. खूप छान आणि चविष्ट भाजी असते, सगळेजण आवडीने खातात. तर फ्रेंड्स, ही पारंपरिक मराठमोळी पालेभाजी नक्की घरी बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुन्हा लवकरच भेटूया आणखीन एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.